नमस्कार. शहादा मोहिदा चौफुलीजवळ भीषण अपघात, अनोळखी इसम जागीच ठार. शहादा शहरातील मोहिदा चौफुलीजवळ आज संध्याकाळी सहा वाजच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एक अनोळखी पायी चालणाऱ्या इसमाचा जागीच मृत्यू झाला. शहादा शहरातील मोहिदा चौफुलीजवळ रस्त्यावरून जात असताना वेगात येणाऱ्या ट्रकने त्याला जबर धडक दिली. अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला असून त्याचा शोध घेण्यासाठी शहादा पोलीस पथकाने तपास सुरू केला आहे. अपघाताची माहिती मिळताच शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले, तहसीलदार दीपक गिरासेसह पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. मृत व्यक्तींची ओळख अद्याप पटलेली नसून पोलिसांनी नागरिकांना पुढे येऊन अनो- अनोळखी इसमाची ओळख पटवण्याचे आवाहन केले आहे. या अपघातानंतर नागरिकांनी प्रशासनाविरुद्ध तीव्र रोष व्यक्त क- केला आहे. या रस्त्यावर तहसील कार्यालय, सरकारी विभाग तसेच चावरा हायस्कूल असल्यामुळे नागरिक व विद्यार्थ्यांची सततची वर्दळ असते. त्यामुळे येथे गतिरोधक बसवण्याची मागणी नागरिकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे केली होती, परंतु संबंधित विभागांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी व्यक्त केला आहे. योग्य वेळी उपाययोजना न झाल्याने आजचा अपघात घडल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. नागरिकांनी वाहतुकीचे नियमन, गतिरोधक आणि रस्ता सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.